आज आपण पाहणार आहोत गणित विषयामध्ये अंकांची दर्शनी किंमत, स्थानिक किंमत आणि विस्तारित मांडणी. त्यासाठी आपण हे एक उदाहरण पाहूया. या उदाहरणामध्ये आपण पाहू शकतो की इथं 5 5 5 5 लिहिलेलं आहे. या अगोदरच्या प्रकरणामध्ये आपण याला वाचायचं कसं ते शिकलो. 3 अंकानंतर आपण स्वल्पविराम देतो, त्याच्या नंतर 2 2 2 2 नंतर स्वल्पविराम देतो आपल्या वाचनामध्ये. मग आता इथून या दोघांना काहीच म्हणत नाही आपण. याला म्हणतो शे, याला म्हणतो हजार, याला म्हणतो लक्ष. म्हणजे याचा अर्थ असा झाला 5 लक्ष. ही संख्या बघा काय आहे, 5 लक्ष
55
55
हजार
हजार.
555.
हा याला एकट्यालाच आपण म्हणतो 500 आणि याला म्हणतो 55.
55 55.
बघा दिसायला तर आपल्याला 5 5 5च दिसत आहे, बरोबर? जे आपल्याला दिसतं त्याला म्हणायचं दर्शनी किंमत. या 5 ची दर्शनी किंमत 5च आहे, या 5 ची दर्शनी किंमत देखील 5 आहे, याची 5 आहे, याची 5 आहे, याची 5 आहे. जो दिसायला आहे तसा तो, त्याला म्हणायचं दर्शनी किंमत. दिसत आहे तीच किंमत दर्शनी किंमत 5. परंतु स्थान वेगवेगळं आहे. मी त्या दिवशी सांगितलं, हे जे स्थान आहे याला आपण एकक म्हणतो, एकक एकक. हे जे स्थान आहे याला दशक म्हणतो, हे जे स्थान आहे याला शतक म्हणतो, याला हजार, याला दशहजार, याला लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी असं म्हणत जातो. म्हणजे स्थानाचं नाव बदलत आहे का? कारण त्याची स्थानिक किंमत बदलते. कशी स्थानिक किंमत बदलते? हा 5 आहे, बरोबर? तो एक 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 वाला आहे, एक एक वाला 5 म्हणजेच तो झाला 5. पण हा दश एक वाला 5 आहे. दश म्हणजे 10, 10चा एक दशक, 10चा एक, असे 10चे एक असे 5 झाले. किती झाले मग? 10, 20, 30, 40, 50. 5चे झाले 50. तसंच आपण याचं पाहिलं तर हे याचं नाव आहे शतक. शत म्हणजे 100, 100चा एक शतक, 100चा एक, असे हे 5 आहेत, बरोबर की नाही? मग 100, 200, 300, 400, 500, म्हणजे हे खरे तर झाले 500. बघा दिसायला तर 5च दिसत आहे, पण हा आहे 5चा 5, याची स्थानिक किंमत आहे 50, याची आहे 500, आणि याच्या पुढच्याची तर 1000 वाला आहे तो, म्हणजेच 5,000. आता हे 10 दश हजार आहे, बरोबर? मग दश हजार, दश म्हणजे 10, 10 10 हजाराचे, 10 10 हजाराचे 5 म्हणजे 50,000. आणि हे लक्षवालं आहे, बरोबर? म्हणजे हे होणार 5 लक्ष. म्हणजे बघा, दर्शनी किंमत तर दिसायला 5च दिसत आहे, बरोबर? म्हणजे दर्शनी किंमत जी दिसत आहे ती, परंतु स्थानिक किंमत बदलत आहे आणि ती स्थानानुसार असते. एककला एक पण शून्य नसलेली, दशकला एक शून्य असलेली, शतकला 2 शून्य, हजारला
3,
दश हजार,
4,
लक्ष, असं एक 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 शून्य वाले स्थान वाढत जातं.
5.
पुढचं स्थान वाढलं की एक शून्य त्याच्यामध्ये वाढतो. याला म्हणायचं स्थानिक किंमत. आणि या स्थानिक किंमतीच्या आधारे आपण लिहिणार आहोत विस्तारित मांडणी. म्हणजे त्याला विस्तार करून लिहिणार, म्हणजे मोठं करून लिहिणार. कसं लिहिणार बघा आता. मी पहिल्यांदा ही संख्या इकडे लिहून घेतो. काय करायचं, एकदम सोपी आयडिया आहे. 5 लिहिले, 5, त्याच्या पुढे किती आहेत? 1 2 3 4 5 जण आहेत, म्हणजे 5 0. एवढं सोपं आहे. अधिक दुसऱ्या क्रमांकाचं लिहायचं, त्याच्या पुढे किती जण आहेत? 1 2 3 4, म्हणजे 4 0 लिहिणार. नंतर पुन्हा 5च आहे, किती शून्य लिहिणार?
3,
नंतर पुन्हा 5च आहे, किती शून्य लिहिणार? मग मग
5.
बरोबर समजलं? अशा पद्धतीने दर्शनी किंमत म्हणजे जी दिसती ती, स्थानिक किंमत म्हणजे स्थानानुसार असणार ती, आणि विस्तारित मांडणी ही स्थानिक किमतीची बेरीज. ही बेरीज केली की ही संख्या आपल्याला मिळणार. हीच संख्या आपण बेरजेच्या स्वरूपात लिहिली, त्याला म्हणायचं विस्तारित रूप. समजलं? लिहून घ्या.